नमस्ते मित्रांनो, आज एक निकालपत्र, माननीय सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र विलंब माफी या विषयावर वाचायला मिळालं. त्या संदर्भात हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओच्या सोबत मी नेहमीप्रमाणे निकालपत्र जोडत आहे. आपल्याला माहितीसाठी फक्त दा दाखवतो. जवळजवळ अकरा पानी हे निकालपत्र आहे. स्टेट ऑफ मध मध्य प्रदेश विरुद्ध रामकुमार चौधरी असा हा असं हे निकालपत्र आहे. अगदी परवा हा निकाल दिलेला आहे. माझ्या मते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा निकाल दिलेला आहे. तर याचा मी जसं आपल्याला मथितार्थ सांगितला की विलंब माफीसाठी पुरेसे कारण अनिवार्य आहे असं माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडक्यात त्याच्यात लिहिलेलं आहे, कारण की व्हिडिओची कालमर्यादा पाहता फार जास्त डिटेलमध्ये लिहिता येणार नाही. आपण एकदा स्वतः ते निकालपत्र वाचणं आवश्यक आहे. याच्यातले जे मुख्य मुद्दे आहेत ते मी फक्त आपल्याला सांगतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय श्री जे बी परदीवाला आणि माननीय श्री आर महादेवन यांनी त्यांच्याकडे जे दिवाणी अपील दाखल होतं, डायरी क्रमांक मी नमूद केलेला आहे. मध्य प्रदेश राज्य विरुद्ध रामकुमार चौधरी या प्रकरणात दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विलंब माफी या विषयावर जे निर्देश दिलेले आहेत ते मी थोडक्यात घेतलेले आहेत. प्रकरण असं होतं की माननीय उच्च न्यायालय जबलपूर यांनी त्यांच्याकडे द्वितीय अपील क्रमांक नमूद केलेला जो आहे तो या प्रकरणात दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेशाविरुद्ध विशेष अनुमती याचिका याचिकाकर्ता मध्य प्रदेश राज्य यांनी दाखल केली होती. माननीय उच्च न्यायालय जबलपूर यांच्या समोरील सदर द्वितीय अपील पाच वर्ष दहा महिने आणि सोळा दिवसाच्या विलंबाने दाखल करण्यात आले होते आणि सदर विलंबाचे समाधानकारक समाधानकारक कारण देण्यात आले नव्हते, त्यामुळे उच्च न्यायालयाने सदरचे अपील फेटाळले होते. त्याविरुद्ध मध्य प्रदेश राज्याने सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली होती. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने अनेक त्यांच्या निकालपत्राचा संदर्भ दिलेला आहे आणि जे मुख्य मुद्दे मांडलेले आहेत ते मी आपल्यासमोर ठेवतो. कायदेशीर तरतूद अशी आहे की जेथे न्यायालयात प्रकरण अपील मर्यादेपलीकडे सादर केले गेले आहे तेव्हा याचिकाकर्त्याला विलंबासाठी पुरेसे कारण काय होते हे न्यायालयाला स्पष्ट करावे लागेल. म्हणजे असे पुरेसे कारण जे त्याला मुदतीत न्यायालयात दाद मागण्यास प्रतिबंध करत होते.
ठीक आहे, हा एक मुद्दा त्यांनी दिलेला आहे. दुसरं, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्याच एका निकालपत्राचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे, मज्जी सिनेमा विरुद्ध रेड्डी श्रीदेवी या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे नमूद केले होते की जरी अपील दाखल करण्याची मर्यादा एका पक्षाच्या अधिका अधिकारावर कठोरपणे परिणाम करू शकत असेल तरीही कायद्याने विहित केलेल्या तरतुदी कठोरपणे लागू करणे आवश्यक आहे. म्हणजे कायद्याच्या बाहेर जाऊन कुठलाही विलंब माफ करता येणार नाही असा याचा थोडक्यात अर्थ आहे. दुसरा जे निकालपत्र आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ दिलेला आहे, याच्यात बसवराज विरुद्ध विशेष भूसंपादन अधिकारी या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुरेशा कारणाअभावी विलंब झाल्यामुळे अर्ज नाकारताना विलंब माफी या मुद्द्यावर जेथे अपील मर्यादेच्या पलीकडे न्यायालयात प्रकरण सादर केले गेले असेल तेथे अर्जदाराने न्यायालयाला विलंबाचे पुरेसे कारण काय होते हे स्पष्ट केले पाहिजे. याचा अर्थ असे याचा अर्थ असा आहे की पुरेसे कारण म्हणजे ज्यामुळे त्याला न्यायालयात दाद मागण्यास प्रतिबंध झालेला आहे असे जे कारण आहे ते पुरेसे कारण त्यांनी स्पष्ट करावे असं न्यायालयाने म्हणलेलं आहे. जर एखाद्या पक्षाने न्यायालयात दाद मागण्यात निष्काळजीपणा दाखवला असेल किंवा खटल्यातील वस्तुस्थिती आणि परिस्थितीत त्याच्याकडून प्रामाणिकपणा नसल्याचे आढळल्यास किंवा त्याने प्रयत्नपूर्वक कार्य केले नाही किंवा तो निष्क्रिय राहिल्याचे आढळल्यास विलंब माफ करण्याचे कोणतेही न्याय कारण असू शकत नाही. कोणत्याही न्यायालयाने कोणतीही अट लादून अशा अवास्तव विलंबाला माफ करणे न्याय ठरू शकत नाही असंही माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. विलंब माफीच्या संदर्भात या न्यायालयाने घालून दिलेल्या मर्यादेमध्येच निर्णय घ्यायचा आहे. कोणत्याही औचित्याशिवाय कोणतीही अट टाकून कोणत्याही कारणाशिवाय विलंब माफ करून कायदेशीर तरतुदीचे उल्लंघन करणारा आदेश पारित करणे हे विधिमंडळाची पूर्ण अवहेलना करण्यासारखे आहे असेही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे विलंब माफ करण्याच्या विवेकबुद्धीचा वापर प्रत्येक प्रकरणातील तथ्ये आणि परिस्थितीच्या आधारे विवेकपूर्ण केला पाहिजे आणि जर निष्काळजीपणा, निष्क्रियता किंवा प्रामाणिकपणाची कमतरता असेल तर पुरेसे कारण या अभिव्यक्तीचा उदारपणे अर्थ लावला जाऊ शकणार नाही. एखाद्या पक्षाने त्याच्या स्वतःच्या दीर्घकाळ निष्क्रियतेमुळे प्रकरण गुणवत्तेवर विचारात घेण्याचा त्याचा अधिकार गमावला आहे असे एकदा गृहीत धरले की तो विलंब मुद्दाम झालेला नाही असे गृहीत धरले जाऊ शकत नाही आणि खटल्याच्या अशा परिस्थितीत त्याची सुनावणी होऊ शकत नाही. विलंब माफ करण्याच्या याचिकेवर विचार करताना न्यायालयाने मुख्य प्रकरणाच्या गुणवत्तेपासून सुरू करू नये. विलंब माफी मागणाऱ्या पक्ष पक्षाने दिलेल्या स्पष्टीकरणाची सत्यता पडताळून पाहणे न्यायालयाचे कर्तव्य आहे. याचिकाकर्त्याने नमूद केलेले पुरेसे कारण आणि दुसऱ्या बाजूचा विरोध समतोल असेल तरच न्यायालय विलंब माफ करण्याच्या हेतूने प्रकरणातील गुणवत्तेची मदत घेऊ शकेल.
पुढं न्यायालय असं म्हणत आहे की मर्यादेचा प्रश्न केवळ तांत्रिक विचार नाही असे आमचे मत आहे. मर्यादेचे नियम चांगल्या सार्वजनिक धोरणाची तत्त्वे आणि समानतेची तत्त्वे यावर आधारित आहे. अपीलकर्त्याच्या लहरीपणावर आणि अभिरुचीनुसार विलंब ठरविण्यासाठी आम्ही प्रतिवादीच्या डोक्यावर आपत्तीची तलवार अनिश्चित काळासाठी टांगू शकत नाही. पुढं राज्य यंत्रणेवरही अनेक ताशेरे माननीय सर्वोच्च न्यायालयाने ओढलेले आहेत. त्याचवेळी राज्य यंत्रणेत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या उदासीन वृत्तीमुळे दुसऱ्या अपिलाला प्राधान्य देण्यास झालेला विलंब दुर्लक्षित करता येणार नाही. कायदेशीर समस्या हाताळण्यासाठी आणि याचिका, अर्ज, अपील वेळेत व्यवस्थितपणे हाताळण्यासाठी सरकारने पद्धतशीर दृष्टिकोन अवलंबला असला तरी केवळ माहिती वेळेवर पोहोचवण्यास झालेल्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे मोठ्या प्रमाणात सरकारी तिजोरीतील महसुलाचे नुकसान होते. सध्याचे प्रकरण हे असेच एक प्रकरण आहे ज्यामध्ये मौल्यवान सरकारी जमिनी गुंतल्या असल्या तरी राज्याच्या अंतर्गत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या चुकांमुळे दुसऱ्या अपिलाला प्राधान्य देण्यास एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी दिवसांचा प्रचंड विलंब झाला. म्हणून आम्ही राज्याला कायदेशीर मुद्द्यांना स्पर्श करणारी यंत्रणा सुव सुव्यवस्थित करण्याचे निर्देश देतो. कायदेशीर मत मांडणे, न्यायाधिकरण किंवा न्यायालयांसमोर खटले दाखल करणे इत्यादीशी संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करणे आणि अधिकाऱ्यांना दंड करणे, विलंब, चूक इत्यादी असेल तर सरकारला झालेल्या नुकसानीच्या मूल्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी ठरवणे अशा दिशानिर्देशांचे सर्व राज्यांना काटेकोरपणे पालन करावे लागेल, अशी ही तंबी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे. या प्रकरणामध्ये त्यांनी एक अजून एक पैलू उलगडला आहे की या प्रकरणाचा आणखी एक पैलू आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. आमच्या असे लक्षात आले आहे की जेव्हा जेव्हा विलंब माफीसाठी विनंती केली जाते तेव्हा विलंबाचे स्पष्टीकरण देण्याची मागणी केली जाते तेव्हा त्याची मर्यादा सुरू होते. उदाहरणार्थ, जर मर्यादेचा कालावधी म्हणजे अपील दाखल करण्याचा कालावधी जर नव्वद दिवसाचा असेल तर विलंब माफी मागणाऱ्या पक्षाला त्या मर्यादेच्या कालावधीत कार्यवाही का सुरू करता आली नाही हे स्पष्ट करावे लागेल. म्हणजेच एकोणाव्या म्हणजे नाईन्टी वन डे दिवसानंतर शेवटच्या दिवसापर्यंत कोणकोणत्या घटना घडलेल्या आहेत, पहिल्या दिवसापासून नव्वदाव्या दिवसाच्या दरम्यान, म्हणजे विलंब तर सोडून द्या, जो पिरियड आहे किंवा जो कालावधी आहे अपील दाखल करण्याच्या त्याच्या पहिल्या दिवसापासून नव्वदाव्या दिवसाच्या दरम्यान पक्षकाराच्या मार्गात काय अडचणी होत्या याचा विचार न्यायालयाने करणे आवश्यक आहे.
म्हणजे त्यांनी मुदतीमध्ये अपील का दाखल केलं नाही याचाही विचार करावा असे म्हणणे आहे. हे खरे आहे की अपील दाखल करण्याच्या मर्याद मर्यादेत शेवटच्या दिवसापर्यंत प्रतीक्षा करण्याच्या पक्षकाराला अधिकार आहे, परंतु जेव्हा तो मर्यादा संपुष्टात येण्याच्या आधी अपील दाखल न करण्यासाठी पुरेसे कारण सांगतो तेव्हा पुरेशा कारणाने हे स्थापित केले पाहिजे की मर्यादा कालबाह्य होण्यापूर्वी उद्भवलेल्या काही घटना किंवा परिस्थितीमुळे वेळेत अपील दाखल करणे शक्य नव्हते. मर्यादेच्या समाप्तीनंतरच्या घटना किंवा परिस्थिती अशा असू शकतात ज्यामुळे अपील दाखल करण्यास आणखी विलंब होऊ शकतो. हे मर्यादे मर्यादेच्या कालावधीत उद्भवलेल्या कारणासाठी शोधले पाहिजे. शेवटी त्यांनी असं म्हटलेलं आहे की उच्च न्यायालयाने दिलेल्या योग्य, तर्कशुद्ध आणि जाणीवपूर्वक निर्णयाविरुद्ध अपील दाखल करून राज्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या वेळेचा गैरवापर करू नये असा कठोर संदेश देण्यासाठी आम्हाला खर्च लादणे आवश्यक वाटते. या मध्य प्रदेशच्या केसमध्ये त्यांनी जो याचिकाकर्ता होता त्याच्यावर दंडही लादलेला आहे, त्या त्याचं हे आहे. त्याच्यामुळं थोडक्यामध्ये जसं मी आपल्याला आधीच सांगितलं की विलंब माफीसाठी पुरेसं कारण अनिवार्य आहे असं माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे. हे निकालपत्र आपण एकदा वाचून घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे. नमस्ते, धन्यवाद.